गाडीत भरून घेऊन गेलं सगळं सामान, न कपडे, भांडी कुंडे.
त्यांना काय तर तीन लावून टाकले आणि फटाफट हे काय करून टाकले.
मला आता जेवण बनवायला पण पातेलं पण नाही आणि जेवण जेवायला ताट पण नाही, सगळं हे करून टाकलं. भांडी त्यांचे तिकडे आहे थोडंसं सगळं हे करून टाकलं सामान, कपडे पोरांचे आणि का मारतात, धक्का मारतात
ही घरपट्टी दाखव आहे.
ना. आमची घरपट्टी आहे.
तुम्हाला तुम्हाला आठवतं का हा सर्वे काहीतरी दोन हजार बारा झाला होता ना? सर्वे कधी झाला होता चव्हाण?
बारा बारा बाराच्या बारा बाराला बारालाच झाला.
बारा झालेला.
बाराला हो.
आणि घरपट्टी दोन हजार आठ पासून आहे.
आठ पासून आहे. सतराच्या वर पुढचे नाही घेत ते, सतराच्या आत घेतात. दोन हजार सतराच्या आतमध्ये घेतात.
नोटिफिकेशन आता दोन हजार अठरा निघालं ना, त्याच्या त्याच्या अगोदरच घेतात घेतात.
हा, दोन हजार सतरा नंतर ते नाही घेत.
दोन हजार आठ सतरा आहे.
तोडण्यात आला तुम्हाला पोलिसांनी काय बळजबरी वगैरे काय काय केलं होतं काय?
याचा मोबदला वगैरे तुम्हाला मिळालेला आहे का किंवा कसं?
त्याच्या मोबदला आम्हाला काहीच घराचा भेटलेला नाही आणि त्यांनी आम्हाला नोटीस पण नाही दिलं, काही सांगितलं पण नाही ना. घरातून ना आत आम्हाला शिरून पण नाही देत ना. घराचे सगळं आमचे भांडी आणि टोप पातेलं सगळं हे चुरभुका करून ना टेम्परमध्ये गाडीमध्ये घेऊन गेले आणि सगळं कौलं पत्र सगळं चुरभुका केला आमच्या घराचा ना. माझी कागदपत्र, माझे कपडे, पोरांचे कपडे माझे सगळे हे करून टाकले ना. इथे काहीच नाही असं करून त्यांनी टाकलं आमच्या घराचं. माझे घराचे तांदूळ होते ते पण, भाजीपाला होता ते सगळं त्यांनी हे करून टाकलं ना.
आम्हाला बेघर करून टाकले.
याआधी तुम्हाला सूचना पण दिली नव्हती का त्यांनी?
सूचना पण नाही दिली, काहीच नाही ते सांगितलं त्यांनी.
अजिबात नाही काय सांगितलं साहेब म्हणजे हे.
नोटीस पण नाही काही. घरातलं सामान सगळं काढून टाका, साहित्य का साहित्य घेऊन जा तुम्ही असं पण नाही सांगितलं आम्हाला. आता शिरून पण नाही देत, पोलीस हे करून टाकतात, बळजबरीने धक्का मारून बाहेर काढतात आणि हे पण नाही आमचं ऐकत नाही, काय नाही ते.
आमचे मोबाईल आमचे मोबाईल पण त्याने साहेब हे घेऊन टाकले हे घेत आणि रेसिट रेसिट मारून टाकले.
आम्ही मोबाईल पण त्यांनी रेकॉर्डिंग करून घेतो, फोटो काढून घेतो, ते डिलीट करून टाकतात.
रिसेट मारून टाकलं सगळं मोबाईल पण. आणि एका
अ, तुम्ही या बाबतीमध्ये प्रांत ऑफिसला कितीदा मोबदला मिळाला नाही म्हणून कितीदा चकरा मारल्यात?
गेल्या वर्षापासून सर आम्ही चक्रा मारतच असतो.
तीन वर्ष,
त्या मॅडम प्रत्यक्ष मॅडम जवळ आम्ही आणि विशेष सर आहेत ना, त्यांनी पण सांगितलं काय तुम्हाला जोपर्यंत घराचा मोबदला नाही भेटत तोपर्यंत लाईटीची पण सोय बंद केली, पाण्याची पण सोय बंद केली.
जवळजवळ दोन वर्ष तरी झाले सर.
आणि मला इकडे पोरं दोन घेऊन मी राहत होती ना, माझा नवरा तर नाईटला कामाला जातो, डेला कामाला जातो, असा करत होता ना. मी एकटी राहत होती, मग दुसऱ्यांच्या घरात मी झोपायला जाते पोरांना घेऊन ना, संध्याकाळ होते ना, अंधार पण होतो.
तुमच्या घरातल्या कोणाकोणाला अटक करण्यात आली?
माझ्या सासूला ना दोन माझ्या नणंद आहेत त्यांना,
इकडे घरं किती लोकांची होती?
माझे सासऱ्याचे त्यांचे ओपन शेड ना ते सगळं होतं, त्यांचं संडास ना ते ना आमचं घर, आमची संडास ना असं आमचं होतं, ते आमचं होतंच.
त्यांचं घर होतं आणि आमचं घर होतं, आमचं घर आणि आमचं संडास.
मोबदला आम्ही घेतलेला नाही होता ते तोपर्यंत. त्यांनी काल अचानक येऊन नाही तोडमोड करून टाकलं.
अ, काल या ठिकाणी गंजाड गणेशबागमध्ये अ, जे एक्सप्रेस वेच्या कामामध्ये घर तोडण्यात आलं का आणि पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला आहे आणि तीन जणांना अटक देखील केली आहे. काय सांगाल?
खरं म्हणजे केंद्र सरकारने हे जे काही विकासाच्या नावाने पालघर जिल्ह्यातून जे प्रकल्प जात आहेत याच्यामध्ये जी काही शेतकऱ्यांची जमीन जी संपादित केलेली आहे, संपादित केलेल्या जमिनीचा योग्य मोबदला अजूनही ह्या भागामध्ये म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये लोकांना मिळालेला नाही, शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आणि हा शेतकरी त्यांचा मोबदला मिळावा म्हणून सतत हा पाठपुरावा करत असताना सुद्धा आज ह्या भागामध्ये शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सरकारची दडपशाही आहे. मोबदला न देता जमीन संपादित करण्याचे कारस्थान हे सुरू झालेलं आहे. आपल्याला माहिती असेल की दोन हजार तेवीसमध्ये एकोणीस चार दोन हजार तेवीसला याच डहाणू तालुक्यामध्ये धानिवरी इथे अशाच प्रकारचा ह्या एक प्रकार घडला होता. तेथील महिलांना अतिशय निर्दयरीत्या बाहेर काढण्यात आलं होतं, खेचून बाहेर काढण्यात आलं होतं आणि घरं पूर्णतः तोडली गेली होती. त्याचा मोबदलासुद्धा केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलेला नाही. आज पुन्हा काल ही अशीच घटना ही गंजाड येथील देव गणेशबाग येथे घडलेली आहे. येथील रहिवासी भास्कर अर्जुन पराड यांची घरपट्टी म्हणजे ह्यांचं घर या बडोदरा एक्सप्रेस वेमध्ये येत आहे आणि त्यांची घरपट्टी, हे घर जुनं आहे, त्यांची घरपट्टी ही दोन हजार आठ पासून आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे की हा जो सर्वे झाला हा दोन हजार अकरा बारामध्ये झाला होता. याच्या अगोदरपासून हे जुनं घर आहे आणि हे जे भास्कर अर्जुन पराड आहे हे वारंवार शासन दरबारी जाऊन त्यांनी निदर्शनास आणून दिले का हे माझं घर आहे, ह्या वेमध्ये बडोदरा एक्सप्रेसमध्ये माझं घर जरी येत असेल तरीसुद्धा माझ्या घराचा मला मोबदला मिळाला तर ते घर मी माझ्या पद्धतीने ते घर मी बाजूला करायला तयार आहे. परंतु कोणत्याही प्रकारचा मोबदला न देता डहाणू येथील जे काही प्रांत अधिकारी जे मॅडम आहेत यांच्या दरबारी सुद्धा अनेक वेळा हा प्रकरण घेऊन गेले होते, त्यांनी सुद्धा यांच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. आणि काल येथे पोलीस प्रोटेक्शन घेऊन जसं धानोरीमध्ये घडलं त्याच प्रकारची घटना घडलेली आहे. महिलांना अतिशय क्रूररित्या बाहेर काढण्यात आलं आहे, निर्दयरित्या बाहेर काढण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तो व्हायरल झालेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने आज या भागाचा एक आमदार म्हणून मी इथे भेट दिलेली आहे. माझं कर्तव्य आहे की ह्या लोकांना त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी नक्कीच त्याचा पाठपुरावा करेन आणि आली वेळ तर त्याच्यासाठी संघर्षसुद्धा उभा केला जाईल, परंतु त्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. खरं म्हणजे काल ह्या भास्कर अर्जुन पराड यांची आई चंदना आणि बहीण रंजना आणि प्रियंका ह्या तिघां तिघींनाही काल यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये डांबण्यात आलेला आहे. तर ही अतिशय निंदनीय आणि क्रूररित्या अशी झालेली घटना आहे. तर माझं असं म्हणणं आहे की सध्या तरी हे काम आता त्वरित थांबवलं पाहिजे. जोपर्यंत ह्या घरमालकाला जोपर्यंत त्यांचा मोबदला मिळत नाही आणि ह्या ज्या त्यांची आई चंदना, रंजना आणि प्रियंका यांच्यावरील गुन्हे हे मागे घेतले जात नाही तोपर्यंत हे काम बंद ठेवावं असं एक ह्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी सांगतोय. त्याचप्रमाणे लवकरात लवकर ह्या बाबतीत सर शासनाने निर्णय घ्यावा आणि डहाणूचे जे प्रांत अधिकारी आहेत ह्यांच्याकडे ह्या कार्यालयामध्ये जो अधिकारी आहे हा हा अतिशय भ्रष्ट आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की अनेक वेळा मी स्वतः आमदार म्हणून सुद्धा ही प्रकरणं घेऊन गेल्यानंतर सुद्धा त्याच्याकडे गांभीर्याने दखल दिली जात नाही. अनेक मोर्चे झाले आणि मोर्चांमध्ये सुद्धा मी सांगितलं की नावानिशी सांगितलं की हे हे अधिकारी आहेत, हे अजिबात शेतकऱ्यांना किंवा ह्या भागामध्ये बहुल हा आदिवासी बांधव आमचा राहतो आणि थोडासा त्यांचा अशिक्षितपणा असल्यामुळे त्याचा फायदा घेऊन हे करप्ट अधिकारी त्यांना न्याय देत नाही आहेत. तर मी आता लगेचच मंत्री महोदयांशी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देईन किंवा पत्र देईन की अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत किंवा कलेक्टरांना मी एक पत्र देईन की अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत यांची त्वरित ही बदली झाली पाहिजे. मी पत्रसुद्धा तयार केलेलं आहे. खरं म्हणजे आज आजच्या दिवशी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचा दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये मी होतो, परंतु ही घटना थोडीशी उशिरा मला कळली आणि म्हणून हे पत्रसुद्धा त्यांच्या नावाने मी तयार केलेलं आहे, हे सुद्धा त्यांना देण्यात येईल. आणि हे जे अशा प्रकारचे जे अधिकारी आहेत, प्रांताधिकारी म्हणा किंवा इतर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे किंवा त्यांचे निलंबन झाले पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
अ, साहेब, पोलीस बाहेर काढण्यात काढलं, अ, पोलिसांचं प्रोटेक्शन असेल की किंवा याच्यासाठी प- परवानगी त्यांनी घेतली होती का किंवा काही?
अ, खरं म्हणजे आता मी अजून कधी चौकशी केली नाही की त्यांनी म- म्हणजे पोलीस प्रोटेक्शनची परवानगी घेतली होती किंवा नाही घेतली होती, परंतु मी लगेच त्याच्यासुद्धा अ, चौकशी करेन की अशा प्रकारची जरी घेतली असेल तरी पण अशा प्रकारचे कृत्य पोलीस हे करू शकत नाही, महिलांबरोबर करू शकत नाही. त्यांना कोणत्याही प्रकारचा नैतिक अधिकार नाही. हे केलेले कृत्य हे अतिशय वाईट आहे.